आतापर्यंत पंधराशे बेचाळीस जणांनी टपाली मतदान केले आहे, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. सदर माहिती आज शनिवार दिनांक अकरा मे रोजी दुपारी दोन वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये रविवारपासून टपाली मतदान सुरू आहे. मात्र आजपर्यंत पंधराशे बेचाळीस इतक्या नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. या अंतर्गत सोळा सर्वे सर्व्हिस मतदार सुविधा केंद्रातून पोस्टल बॅलेटद्वारे तीनशे चौऱ्याहत्तर मतदारांनी मतदान केले. मात्र आजपर्यंत सोळा सर्व्हिस मतदारांनी पोस्टल बॅलेटद्वारे मतदान केले असून अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात उभारण्यात आलेल्या सुविधा केंद्रात एकोणनव्वद, गेवराई बेचाळीस, माजलगाव पंचवीस, बीड विधानसभा मतदारसंघातील सुविधा केंद्रात अठ्ठ्याऐंशी, आष्टी सत्तावीस, केज एक्कावन्न आणि परळी विधानसभा मतदारसंघात बावन्न, आष्टी असे एकूण तीनशे चौऱ्याहत्तर नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. मात्र रविवारपासून आतापर्यंत एकूण पंधराशे बेचाळीस जणांनी हक्क बजावल्याची माहिती बीड जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे.